नेवासा शहरामधील खोलेश्वर गणपती मंदिर ते ज्ञानेश्वर महाराज मंदिर रस्त्यावरील अतिक्रमण सार्वजनिक बांधकाम आणि नगरपंचायत प्रशासनानं संयुक्त कारवाई करत पोलीस बंदोबस्तामध्ये तिसऱ्यांदा हटवली आहेत. नेवासा शहरामधील खोलेश्वर गणपती मंदिर ते ज्ञानेश्वर महाराज मंदिर रस्त्यावरील अतिक्रमण सार्वजनिक बांधकाम आणि नगरपंचायत प्रशासनानं संयुक्त कारवाई करत पोलीस बंदोबस्तामध्ये तिसऱ्यांदा हटवली आहेत. मुख्य रस्त्याच्या मध्यापासनं बारा मीटरच्या आतमध्ये अतिक्रमण झाल्यानं वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. हे अतिक्रमण काढण्यासाठी या रस्त्यावरील सर्व अतिक्रमणधारकांना अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्याबाबत कळवण्यात देखील आलं होतं. लोक आयुक्त कक्ष अधिकारी यांनी अतिक्रमणाबाबत कारवाई केल्याबाबतचा अहवाल मागितल्यानं सार्वजनिक बांधकाम उपविभागानं अतिक्रमणधारकास नोटिसा बजावल्या होत्या. त्यानुसार रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यात आली आहेत. यावेळी व्यावसायिकांनी प्रशासनाला सहकार्य करत स्वतः अतिक्रमण काढून सहकार्य केलंय. पोलीस प्रशासनानं यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.